माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, ओळखलत ना मला? बरोबर, मी तुमची सुषमा आजी मुलमुले आणि नागपूरच्या महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालेमध्ये मी तुमच्यासाठी श्रीरामकथेचा दुसरा भाग आज घेऊन आलेले आहे. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्र आणि त्यांचे भाऊ म्हणजेच लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म कसा झाला हे सांगितलं होतं. आता आज या कथेमध्ये मी त्याच्या पुढची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर ही चारही बाळं लहानपणी अतिशय सुंदर, हुशार आणि सद्गुणी होती बरं का. चौघांचाही जन्म एकाच वेळी झालेला, त्यामुळे त्यांचं खाणं, पिणं, खेळणं, झोपणं, अभ्यास करणं, शिकणं सगळं काही एकत्रच चालत असे. आणि त्यामुळे बापरे काय धावपळ होत असेल ना त्यांच्या आयांची, म्हणजे कौसल्या मातेची, सुमित्रा मातेची आणि कैकेयी मातेची आणि त्यांच्या दासींची त्यांना सांभाळताना. आणि पण त्यांच्यामध्ये सुमित्रा माता ही खूप प्रेमळ होती. ती या सगळ्यांची खूप छान काळजी घेत असे. ही चारही बाळं रोज रात्री तिच्या कुशीत शिरून अंगाई गीत ऐकल्याशिवाय झोपतच नसत मुळी. या बाळांमध्ये राम सगळ्यात जास्त सुंदर होता. त्याचा रंग कसा होता माहिती आहे का? मेघश्याम, म्हणजे पावसाच्या ढगांप्रमाणे सावळा. आपल्याला काय वाटतं की गोरा रंग म्हणजेच सुंदर, पण असं नसतं बरं का. सगळेच रंग सुंदर असतात आणि मग तेजस्वी आणि नितळ असा सावळा रंगसुद्धा खूप सुंदर दिसतो. रामाचे ओठ नेहमी गोड हसत असत आणि त्याचे डोळे पांढऱ्या कमळाच्या पाकळीसारख्या आकाराचे होते आणि मोठे मोठे होते आणि त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. म्हणून रामरक्षेमध्ये तुम्हाला तुमच्या आईने रामरक्षा शिकवली आहे का? नसेल शिकवली तर आईकडनं जरूर शिकून घ्या. तर रामरक्षेमध्ये रामाला म्हणूनच पुंडरीक विशालाक्ष आणि आजानुबाहू असं म्हटलंय. शिवाय रामाला त्याच्यामध्ये राजीव लोचन असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर राजीव म्हणजे काय आणि लोचन म्हणजे काय हे तुमच्या आईला किंवा आजीला नक्की विचारून घ्या बरं का. तर राम अगदी कृष्णासारखा खोडकर नसला तरी चांगला बदमाशच होता बरं का लहानपणी. त्याला जेवायला बोलवायला त्याची आई गेली की तो लांब पळून जाई, तिच्या हाती सापडतच नसे. आणि मग खेळून मळलेल्या अंगानंच आपल्या बाबांच्या म्हणजे दशरथ महाराजांच्या मांडीवर येऊन बसत असे आणि जेवत असे. आणि मग थोडंसं पोट भरलं आणि संधी मिळाली की पुन्हा आपला खेळायला पळून जात असे, तसाच दह्या दुधानं आणि जेवणानं भरलेल्या तोंडानं.
पण थोडासा मोठा झाल्यावर मात्र राम खूप शहाणा झाला. रोज सकाळी उठल्यावर आपल्या आईवडिलांना आणि गुरुजनांना नमस्कार करूनच तो आपली पुढची कामं करत असे. तसंच खेळताना, अभ्यास करताना, जंगलात शिकारीला जाताना तो आपल्या बाकीच्या भावांना नेहमी आपल्या बरोबर घेऊन जात असे. सगळ्यांशी मिळून मिसळून वागत असे. शांतपणा, गोड बोलणं, मोठ्यांना उलट उत्तर न देणं आणि कुणी आपल्यावर उपकार केले तर त्याची आठवण ठेवणं, दुसऱ्यांच्या चुकांना माफ करणं असा रामाचा स्वभाव होता. या चारही भावांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. आणि हो, या चार भावांना एक मोठी बहीणसुद्धा होती बरं का. तिचं नाव होतं शांता. पुढे रोमपाद नावाच्या राजाशी या शांताताईचं लग्न झालं. एकदा ना गंमतच झाली. राम असेल 2.5-3 वर्षांचा. पौर्णिमेची रात्र होती. पौर्णिमेला काय असतं माहीत आहे ना? बरोबर, आकाशामध्ये पूर्ण गोल मोठा असा चमकदार चंद्र उगवलेला होता. आणि कौसल्या मातेच्या कडेवर असलेल्या रामानं तो पाहिला आणि त्याला तो चेंडूसारखा चंद्र खूपच आवडला. तो चंद्र मला आणून दे, मला त्याच्याशीच खेळायचं आहे, असा हट्टच त्याने आपल्या आईकडे धरला. आईनं त्याला खूप समजावलं की अरे, तो चंद्र असा खाली आणणं शक्य नाही. पण राम काही ऐकेच ना, जोरजोरानं रडायला लागला. त्याचं रडणं काही थांबेना. शेवटी कुणाला तरी एक युक्ती सुचली. त्यांनी एक मोठा आरसा आणला आणि मोकळ्या मैदानात आकाशाखाली धरला. त्याबरोबर त्या आरशामध्ये चंद्राचं प्रतिबिंब पडलं. ते रामानं बघितलं आणि तो हसायला लागला आणि त्या प्रतिबिंबाशी, आरशातल्या चंद्राशी तो खेळायला लागला. प्रतिबिंब म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे ना? कुठल्याही वस्तूचं आरशात किंवा पाण्यात दिसणारं रूप म्हणजे प्रतिबिंब, हो की नाही? तर अशी झाली गंमत. असं म्हणतात की लहानपणी खेळण्यासाठी चंद्र मागितला म्हणून रामाच्या नावापुढे रामचंद्र हा शब्द लागला आणि मग सगळेजण त्याला रामचंद्र असं म्हणू लागले. रामाचा जन्म जरी सूर्यकुळात झालेला असला तरीही रामाचं दर्शन हे चंद्रासारखं शांत, शीतल आणि तेजस्वी आहे आणि त्यामुळे सगळ्यांना ते आनंद देणारे आहे. तर बालमित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. आता तुमच्या शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असतील तर आपल्या अंगणामध्ये पाखरांसाठी दाणे आणि पाणी ठेवायला विसरू नका बरं का. याशिवाय वाचन, धमाल, मस्ती हे तर सुरूच असेल ना, ते मनसोक्त चालू द्या. फक्त उन्हात मात्र निघायचं नाही एवढं लक्षात ठेवा. आणि आता माझ्याबरोबर परत एकदा म्हणा, जय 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 श्रीराम.